अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्याकडे खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप मजेदार गोष्ट आपण बघणार आहोत. मला खरंच खूप आनंद होतोय तुम्हाला ही गोष्ट सांगताना आणि त्याचबरोबर तुमच्या तुमच्या आयुष्यात जर का तुम्हाला प्रगती मार्ग, तुम्हाला तुमच्या आयुष्यात आपण म्हणतो ना की एक स्टेप अहेड जायचं असेल, आपले कर्म खूप दिवसापासून आपल्याला असं वाटतं की माझं नशीबच पुढे सरकत नाहीये, माझ्या गोष्टीच मनासारख्या होत नाहीये, मला प्रगतीच मिळत नाहीये, त्यासाठी नक्की आजकाल आपण काय, आजकाल आपण हा आपला मोबाईल जो आहे तो दिवसभर आपण आपल्या घरात म्हणजे आपल्या येता जाता कुठेही फिरत बसतो. तर ह्या मोबाईल नंबरचा तुमच्या आयुष्याशी कसं कनेक्शन आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. ह्या मोबाईलनी तुम्हाला म्हणजे तुमच्या मोबाईलच्या नंबरनी तुमचं आयुष्य कसं बदलू शकतं यामध्ये एक खूप छोटीशी टेक्निक मी सांगणार आहे. त्यांनी तुम्हाला समजेल की तुम्ही जो नंबर आज वापरताय म्हणजे मोबाईल नंबर जो तुम्ही वापरताय तो मोबाईल नंबर नक्की तुमच्या सक्सेसला पाठोपाठ तुम्हाला मदत करतोय की नाही. कारण काय बघा, जर का मी एक बिझनेसमॅन आहे म्हणजे बिझनेस वुमन सॉरी, किंवा मी एखादी कोणतीही व्यक्ती आहे ज्याचं काम फक्त फोननी होतं, तर त्या फोननी तुम्ही खूप कॉल्स करतात, तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करतात, मेसेजेस पाठवतात. अशा वेळेस तुम्हाला तिथनं संधी मिळावी, या फोनद्वारे तुमचा जर का बिझनेस असेल आणि त्यातनं तुम तुम्हाला संधी मिळावी असं वाटत असेल तर तुमचा जो नंबर आहे तो सक्सेसफुल करणारा आहे का तुम्हाला, किंवा तुम्हाला पुढे नेणारा आहे का, हा आपल्याला बघायचा आहे. तर ते आपण कसं बघणार आहोत, तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्वक आणि अमेझिंग म्हणलं म्हणलं तरी चालेल तुमच्या आयुष्यात सक्सेसफुल तुम्हाला होण्यासाठी किंवा आपण म्हणतो ना नशिबाची साथ हवी, याच्यासाठी तुम्हाला खूप सारे उपाय मी घेऊन येत आहे. तर चला आजच्या उपायाची, उपाय नाही म्हणणार, तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की तुम्हाला बघायचं आहे. तर समजा बघा तुमचा हा हा जो मोबाईल नंबर आहे मी इथे सांगते, समजा हा दहा आकडी तुमचा मोबाईल नंबर आहे, त्या दहा आकडी मोबाईल नंबरला काय करायचं आहे, तुम्हाला त्याची सगळ्याची बेरीज करून घ्यायची आहे, सगळ्याला ऍड करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला एक एक टोटल अमाऊंट येईल काहीतरी, ती अमाऊंट आली की ती दोन आकडी आल्यावर तिला परत जोडून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा एक अंकी नंबर करून घ्यायचा आहे, त्याचा एक अंकी नंबर करून घ्यायचा आहे. तर आता समजा स्पेसिफिक तुमचा मोबाईल नंबर आहे आणि तो नंबर तुम्ही सगळे आकडे ऍड केले, समजा nine plus one plus two plus three plus eight plus seven plus six plus four असा तुम्ही पूर्ण तुमच्या आकडी करायच्या, एक नंबर येईल. समजा चोपन्न नंबर आला, चोपन्न मध्ये तुमचा नंबर आला पाच आणि चार, मग परत पाच आणि चार घ्यायचा आहे, पाच प्लस चार किती होतात नऊ, मग नऊ आकडी जो आहे तो तो अंक आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. आता तुमची जन्मतारीख काय आहे, तुमची जन्मतारीख एक दोन तीन चार पाच सहा, बघा इथे मी तुम्हाला एक लिस्ट लावते, भाग्यांक ज्याला आपण म्हणतो, म्हणजे ज्यांचा जन्म एक दहा असं म्हणजे एकोणतीस असं झालेला असतो, म्हणजे त्यानुसार त्याची बेरीज करून जे येतं, समजा अकरा आहे तर दोन येईल, दहा आहे तर एक येईल, एकोणतीस आहे तर मग दोन येईल, अशा पद्धतीने तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा जो आकडा आहे तो मोजून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो पहिला मोबाईल नंबरचा जो नऊ नंबर होता तो तुमच्या भाग्यांकाबरोबर मॅच करायचा आहे. बघा, माझा टोटल आला होता नऊ आणि माझी जन्मतारीख जर का नऊ असेल, ती मे बी नऊ मार्च असू शकते किंवा बघा नऊला अठरा आहे, अठरा अठरा जरी अठरा एप्रिल, अठरा डिसेंबर किंवा नऊचे आकडे मी तुम्हाला एक लिस्ट देते बघा. नऊचे जे असतात म्हणजे जे आपल्या कॅलेंडरमध्ये नऊ तारीख झाली, अठरा तारीख झाली, अशा पद्धतीने परत तुम्हाला सांगते सत्तावीस तारीख झाली, ज्याचा पूर्ण बेरीज जो नऊ येतो असा जर का तुमचा टोटल येत असेल तर तो नंबर तुमच्यासाठी खूप लकी आहे असं मी तुम्हाला सांगेल. आणि जरीही नसेल, तुम्हाला सांगते, तुम्ही म्हणाल आणि जर नाही तर काय मोबाईल नंबर चेंज करायचा? नाही गरज. बघा मी तुम्हाला काय सांगते, शक्यतो जर का तुमचा नसेल तर काही हरकत नाही, आजकाल आपण दोन नंबर तर वापरतोच. दुसरा नंबर घेताना असा घ्या ज्याची बेरीज तुमच्या भाग्यांका नंबर म्हणजे तुमच्या जन्मतारखेबरोबर येईल तसा तुम्हाला आकडा घ्यायचा आहे. आणि जरी नाही येत, जसं आता समजा माझी माझी माझा वाढदिवस दोन तारखेला येतो आणि माझ्या मोबाईल नंबरची बेरीज जर समजा एक येत असेल तर माझा दोन नंबर आहे म्हणजे मला च-, माझा जो ग्रह आहे तो चंद्रग्रह आहे आणि एक अंक मला येतोय म्हणजे तो सूर्य आहे. तर सूर्य आणि चंद्राचं एकमेकांशी खूप चांगलं जमतं, कारण चंद्र जे आहे ते सूर्यापासून ऊर्जा घेतं आणि त्यामुळे मला सूर्यावर अवलंबून म्हणजे मला बघा, मला पाठिंबा जर का माझी एक, एक माझा टोटल येत असेल तर मला सूर्याचा पाठिंबा आहे आणि मला त्याच्यामुळे भरपूर, अ, तुम्हाला म्हणते ना ऑपॉर्च्युनिटीज मिळू शकतात, अशा गोष्टी असतात. त्यामुळे कोणत्या तरी ग्रहाला कोणत्या तरी अंकाला एका अंकाची साथ असते, त्यानुसार तुम्ही ते नक्कीच असू शकता. कोणत्या आला कोणत्या अंकाची साथ असते हे मी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण आज मी तुम्हाला सांगितलंय की तुम्हाला तुमच्या भाग्य अंक म्हणजे तुमची जी जन्मतारीख आहे त्याची टोटल आणि तुमच्या मोबाईल नंबरची टोटल ही मॅच के झाली तर तो तुमचा लकी नंबर आहे. आणि जर नसेल, नवी, नवीन नंबर घेणार असेल तर अशा पद्धतीने घ्या ज्याच्याने तुमचे काम जर का ह्या फोन नी होत आहे, ऑर्डर घेणं, बाकीच्या गोष्टी करणं, तर ते नक्कीच तुम्हाला त्याच्यातनं फायदा होईल. अशा पद्धतीने मला वाटतं की आजची जी माहिती आहे तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर आणि छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.